नमस्कार, मी YD Baba Ke Bol वरती Yashodip Shete तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय. आज आपल्या सोबत आहेत Jugadu Kamlesh आणि Jugadu Kamlesh सोबत सुद्धा आहेत या ठिकाणी आमचे नरू, जे की आमचे one of the best friend आहेत. आणि Jugadu Kamlesh यांची आणि माझी तर जुनी ओळख आहेतच, तुम्ही पेजवरती आमची जुनी व्हिडिओ बघितली असेल.
शार्क टँकच्या वेळेस ना कोणालाच माहिती माझं लग्न झालंय. आणि शार्क टँकच्या वेळेस ना तुझ्या वहिनीसोबत माझं शूट झालं होतं. मस्त ते सगळ्यांचं गाणं बिणं, येड लागलं रे येड लागलं रे, असं हातात हात धरून चाललो आम्ही मस्त वरून. असे याचे तेव्हा हे टाकलं होतं त्यांनी लिंबाचा पाला बोलताना खूप खतरनाक शूट झालं, पण तो सीनच काढून टाकला.
हा.
बाई,
गेम हो गया.
दुसऱ्या वेळेस पण तेच झालं सेकंड सीझनला.
बायको म्हटली असेल हेच मुद्दाम डिलीट करतायत.
हा, दुसऱ्या सीझनला पण तेच झालं. बायको मस्त शूट बीट झालं, तेच कट करून टाकलं.
वहिनी डेंजर दिसताय. वहिनी मोकळं कसं काय सोडतात नरू?
नाही ना,
मी वर्षात सोडतात.
वहिनीला घेऊन जातो आता इव्हेंटला कुठे जायचं असलं तर नंतर.
मी बघितलं आणि ऍक्च्युली प्रत्येक सक्सेसफुल माणसाच्या पाठीमागे जर पुढे जायचं असेल.
हो, आणि तिचा सपोर्ट होता. आणि बघ, मा- म्हणजे तिने मी काही नसताना मला ऍक्सेप्ट केलं. म्हणजे मी शेतकरी असताना माझ्याशी लग्न केलं. पहिली गोष्ट, मी काहीच नव्हतो त्यावेळेस, काहीच नाही. आणि खरं सांगतो, तिचे पाय मी एवढ्या मोठ्या याच्यापर्यंत पोहोचलो. घरच्यांचे अं, हे सपोर्ट आणि तिचे पाय गुण लागले. म्हणजे शार्क टँकला मी केव्हा आलो माहिती, तिचं लग्न झालं आणि लग्नानंतर सहा महिन्यानंतर माझं शार्क टँकचं सिलेक्शन झालं. म्हणजे ती आयुष्यात आली, तिचं नाव रोशनी, ती आली आणि माझं आयुष्य रोशन केलं. आणि माझी खुशी, जसं मुलगी, ती आल्यानंतर माझ्या आयुष्यात खुशी आली.